Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, नको एवढी काळजी करू. जे तुझ्यासोबत वाईट घडायचे होते ते घडून गेलेले आहे. मग असा सारखा सारखा त्याच त्याच गोष्टी आठवून स्वतःला का एवढे त्रास तुम्ही करून घेत आहात? तुमच्या आयुष्यातील ती एक काळोखी रात्र होती, ती रात्र आता संपलेली आहे. आता सुखाचे, समाधानाच्या प्रकाशाची किरणे, त्यांचा प्रकाश तुमच्यावर पडलेला आहे. मग त्या आठवणी आठवून स्वतःला त्रास करून घेऊ नका. त्या आठवणी, ते लोक यांचे पहिला देखील आणि आत्ता देखील त्यांचे हेच काम आहे की तुम्हाला त्रास देणे, तुम्हाला दुःखात कसे ढकलता येईल याकडेच त्या लोकांचे आजपर्यंत लक्ष असायचे. जणू की काय ते त्यांचे ध्येयच होते की तुम्ही नेहमी दुःखी राहावे, तुम्ही नेहमी रडतच राहावे. पण बाळा, ते लोक हे विसरले की आम्ही सर्व काही पाहत आहोत. पापाचा घडा हा भरतोच आणि आता त्यांच्या देखील पापाचा घडा हा भरलेला आहे. आता त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा ही भोगावीच लागणार आहे. त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळण्याची वेळ आली आहे. आजपर्यंत त्यांना असे वाटत होते की ते जे काही करत आहेत ते कोणीच पाहत नाही, त्यांना कोणीच काहीच करू शकत नाही, त्यांचे कोणीच काहीच वाकडे करू शकत नाही. त्यांना त्यांच्या पैशाचा, त्यांच्या पदाचा त्यांना खूप अभिमान, खूप गर्व झालेला होता. आता त्यांचा गर्व हा तुटणार आहे. लवकरच त्यांच्यावर रडण्याची वेळ येणार आहे.
त्यांच्या जीवनात असे काही मोठी वादळे एकामागून एक येणार आहेत, त्यातून त्यांना पळायला देखील वाट मिळणार नाही. त्या वादळातच अडकून त्यांचा शेवट होणार. त्यांनी आजपर्यंत कर्माच्या फेऱ्याकडे दुर्लक्ष केले. ते लोक हे विसरले की आज जे कृत्य ते करत आहेत, उद्या तेच कृत्य फिरून दुप्पट होऊन त्यांच्याकडेच परत येणार. आणि आता तसे घडायला देखील सुरुवात झालेली आहे. आजपर्यंत सर्व काही गुन्हे करून ते लोक सुखात आनंदात होते, पण आता त्यांची रात्रीची झोपही उडालेली आहे. आता त्यांच्या समोर त्यांनी तुमच्यावर जे अन्याय केलेले आहेत ते त्यांना समोर दिसत आहेत. डोळे बंद केले तरी तुमचा चेहरा त्यांच्या डोळ्यासमोर दिसत आहे. त्यामुळे त्यांची झोपच उडाली आहे. जितका त्रास त्यांनी माझ्या बाळाला आजपर्यंत दिलेला आहे त्यापेक्षा जास्त त्रास त्यांना भोगावा लागणार. जितके अश्रू त्यांनी माझ्या लेकराला दिलेले आहेत, माझ्या बाळाच्या डोळ्यातून आणलेले आहेत, त्या बदल्यात त्यांच्या डोळ्यातील पाणी कधीच थांबणार नाही. माझ्या साध्या भोळ्या बाळाच्या साध्या स्वभावाचा त्या लोकांनी खूप गैरफायदा घेतला, माझ्या बाळाचा विश्वासघात केला. आता त्यांचा गैरफायदा, त्यांचा विश्वासघात इतर लोक करणार. कर्माची परतफेड होणार आणि ती परतफेड त्यांना इथेच भोगावी लागणार. आणि ती देखील बाळा तुझ्या डोळ्यासमोर, तुझ्या डोळ्यासमोरच त्यांच्या कर्माची परतफेड ते करणार. त्यांचे होत असलेले हाल, त्यांचे अश्रू तू पाहणार. होय बाळा, आता तुझी ही आई तुझ्यासोबत न्याय करत आहे. तुझ्या अपमानाचा बदला तुझी ही आई घेणार. तू काळजी करू नकोस, सगळे तुझ्या बाजूनेच घडणार. तू निश्चिंत राहा आणि कोणतीच काळजी करू नकोस. फक्त विश्वास ठेव, सगळे अगदी तुझ्या मनासारखेच घडणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, जोपर्यंत तुम्ही तुमच्या भूतकाळाचा दरवाजा बंद करणार नाही तोपर्यंत तुमच्या समोर सुखाचा, आनंदाचा, यशाचा दरवाजा जो उभा आहे त्या दरवाजाचे दार तुमच्यासाठी कसे काय खुले होणार? बाळा, आजपर्यंत तुम्ही खूप अपमान, खूप दुःख हे सोसलेले आहे. तुमचे जगणे नरकासमान झालेले होते हे आम्ही जाणतो. जीवन संपवण्याचे देखील वाईट विचार कितीतरी वेळा तुमच्या मनामध्ये आलेले आहे. पण बाळा, तुझ्या या विचाराने आम्ही तुझ्यावर खूप नाराज झालेलो आहोत. कारण तू आमचं बाळ आहेस आणि आमचे बाळ असे पळपुटे नाही. मग तुझ्या मनात असे पापी विचार का येत आहेत? तुझ्या मनात येणारे हे जे पापी विचार आहेत, हे जे वाईट विचार आहेत ते पहिला काढून टाक. स्वतःला असे कमजोर समजू नका, स्वतःला असे हतबल समजू नका. हा मनुष्य देह तुम्हाला मिळालेला आहे ते असेच वाया घालवण्यासाठी आम्ही तुम्हाला दिलेला नाही. हा मनुष्य जन्म खूप भाग्याने मिळत असतो, तो असाच कोणासाठी तरी तुम्ही वाया घालवत आहात. ही खूप निंदनीय गोष्ट आहे. आणि तुम्ही जर आमचे खरेच भक्त असाल, तुमचा हा जन्म, तुमचा हा मनुष्य देह संपवण्याचा विचार कधीच येऊ देऊ नका. तुमच्या मनात ज्यावेळेस असा विचार येईल तेव्हा तुम्ही अप्रत्यक्षरित्या आमचा अपमान करत असता, कारण तुम्हाला हा मनुष्य जन्म आम्ही खूप विश्वासाने, खूप आमचा आशीर्वाद समजून आम्ही तुम्हाला दिलेला आहे आणि तुम्ही असा विचार करून आमच्या आशीर्वादाचा तुम्ही अपमान करत असता, हे लक्षात ठेवा. हे जीवन तुम्हाला मिळालेले आहे ते असेच कोणामुळे तरी उद्ध्वस्त करून टाकण्यासाठी, संपवून टाकण्यासाठी मिळालेले नाही. तुम्ही पळपुटे नाही, तुम्ही खूप धाडसी, खूप शूर आहात हे लक्षात ठेवा. तुम्ही माझे बाळ आहात, असे मैदान सोडून पळून जाणे तुम्हाला शोभत नाही. तुमचा जीव एवढा हलका आहे का एका कोणामुळे तरी तुमचा जीव तुम्ही संपवण्याचा विचार करत आहात.
ज्या व्यक्तींमुळे तुमच्यावर ही वाईट वेळ आलेली आहे त्या व्यक्तीला तुम्ही इतके महत्त्व देता आणि ज्या लोकांनी तुमच्यासाठी रात्रंदिवस कष्ट सोसले, त्यांचे पूर्ण आयुष्य तुमच्यावर न्योछावर केले, तुम्हाला जीवापाड जपले, तुम्हाला प्रेम दिले, तुमचे सर्व रुसवे फुगवे, तुमचा राग सर्व काही गप्प मुकाट्याने सहन केला, तुमच्यावर मनापासून प्रेम केले, ते लोक तुमच्यासाठी महत्त्वाचे नाही का? जरा तुमच्या आजूबाजूला बघा की तुम्ही या लोकांसाठी किती महत्त्वाचे आहात. तुमच्याच सुखात सुख आणि तुमच्याच दुःखामध्ये दुःख हे लोक मानत आलेले आहेत. मग अशा तुमच्या जीवाभावाच्या माणसांना सोडून त्यांचा विचार न करता, त्यांना महत्त्व न देता, ज्या एका विश्वासघातकी व्यक्तीसाठी तुम्ही तुमचे जीवन संपवण्याचा विचार करत आहात, तुमच्या जीवाभावाच्या माणसांवर तुम्ही अन्याय करत आहात, हे पूर्णपणे चुकीचे. कोणाला महत्त्व द्यायचे आणि कोणाला महत्त्व नाही द्यायचे हे कळायला हवे. आणि एवढा सुंदर जन्म पुन्हा मिळणार नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे जी खरीच तुमची जीवाभावाची प्रेमाची माणसे आहेत त्यांना आनंदी ठेवा, त्यांची सेवा करा, त्यांच्यासाठी जगा. आणि बाळांनो, हा जो वाईट विचार, हा जो पापी विचार तुमच्या मनामध्ये येत आहे तो पहिला काढून टाका. तुम्ही माझे बाळ आहात, तुम्ही आमचे भक्त आहात, तुम्ही असे मैदान सोडून पळून जाऊ नका. ही जीवनाची लढाई तुम्हाला शेवटपर्यंत खेळायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जिंकायचे देखील आहे. आणि बाळा, असे घाबरून जाऊ नका, असे पळून जाऊ नका. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहे, आम्ही नेहमी तुमच्यासोबत आहोत. कधीच स्वतःला एकटे समजू नका, कधीच स्वतःला हतबल समजू नका. तुमच्यातील शक्तीला ओळखा, स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर विश्वास ठेवा. मग बघा हे जीवन कसे सुंदर तुम्हाला दिसू लागेल.
आनंदाने, सुखाने, समाधानाने जीवन जगा. तुमच्या जीवाभावाच्या माणसांना जपा. स्वतःही आनंदी राहा आणि तुमच्या जीवाभावाच्या व्यक्तींनाही आनंदी ठेवा. भिवू नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहेत. काळजी करू नका, सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.